शिरपूर तालुक्यातील जुनी सांगवी येथे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. आदिवासी पारंपरिक वाद्य, वेशभूषा आणि लोकनृत्यासह विविध लोककलांचे सादरीकरण करत आदिवासी कोकणी कोकणा समाज मंडळ सांगवीतर्फे जागेवरच आदिवासी क्रांतिकारक यांच्या प्रतिमांचं पूजन करून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवण्यात आलंय. जुनी सांगवी जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थ्यांची सकाळी 10ला गावात प्रभात फेरी काढण्यात आली आहे. गावातील मुख्य चौकामध्ये क्रांतिकारक बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, वीर एकलव्य, तंट्या मामा, रावणराजा, राघोजी भांगरे, कंसेरा माता, क्रांतीवीर खाजा नाईक फलक आणि अशा विविध प्रतिमेंचे पूजन करून गावातील आदिवासी विकास सोसायटी सांगवीचे चेअरमन अशोक गायकवाड आणि सांगवीचे माजी सरपंच नामदेव गायकवाड आदी गावकऱ्यांच्या हस्ते हे पूजन करण्यात आले. प्रभात फेरीमध्ये पारंपरिक वाद्य, डफ, मोठा ढोल, बासरी, कांस्यांची थाळी उत्सवामध्ये अबालवृद्ध सहभागी झाले होते. 11ला जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आदिवासी कोकणी कोकणा समाज मंडळामार्फत इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागणारे सर्व शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. प्राध्यापक दीपक ढवळू भोये हा महाराष्ट्र नेटसेटमध्ये महाराष्ट्रात चौथा क्रमांक मिळवल्याबद्दल सांगवी गावकऱ्यांकडून त्याचं अभिनंदन आणि कौतुक करण्यात आलंय. यानंतर आदिवासी संस्कृती जीवनावर गीत सादर करून प्रबोधन करण्यात आले. सांगवीचे माजी सरपंच नामदेव गायकवाड यांनी आदिवासी संस्कृतीवर मार्गदर्शन केलंय. कार्यकर्ता बाबूलाल चोपडे, आनंदा थैल, अशोक गवळी, मोतीलाल पाडवी, तात्या खोटरे, प्रकाश झोपडे, सुरेश तुंगार, कमलबाई खोटरे, सुमनबाई कोकणी, आशाबाई दळवी, वाणूबाई भोये, मोहन गायकवाड, अजय भरसट, विकी कोकणी, भटू गवळी, खंडू राऊत, किसन दळवी, विकास गायकवाड, अमोल तुंगार, बाबूलाल चव्हाण, मंगेश भोये आदी ग्रामस्थ, जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुख्याध्यापक संजय पोद्दार, संगीता बागुल, महेंद्र पावरा, राजेंद्र देशमुख, उमेश चव्हाण, नरेंद्र कोळी, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, शिरपूर.